संगमनेरमधील थोरात सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली आहे. उद्यापासून उमेदवारी अर्ज दाखल होण्यास सुरुवात होईल. अकरा मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. दरम्यान थोरातांच्या विधानसभेतील पराभवानंतर निवडणुकीचं राजकीय गणित बदलण्याची शक्यता वर्तवण्यात आली. नवापूर बस स्थानकात बसच्या अपघाताची विचित्र घटना घडली आहे. नवापूर बस स्थानकात उभी असलेली एस टी बस अचानक अनियंत्रित होत स्थानकासमोरच दुकानामध्ये घुसली. या दुर्घटनेत दोन दुकानांचं नुकसान झालेलं आहे. बसमध्ये बसलेले दोन शाळकरी विद्यार्थी जखमी झाले. नंदुरबारमधील दुर्गम भागात विद्युतीकरणासाठी शासनानं साडेतीनशे कोटींच्या आराखड्याला मंजूर दिली आहे. मात्र त्यातील ऐंशी कोटींची कामं निकृष्ट दर्जाची झाल्याचा आरोप सातपुडा विकास संघर्ष समितीनं केला आहे. त्यामुळे एका यंत्रणेमार्फत या कामाच्या चौकशीची मागणी होती. धुळ्यात अवैध चरसची शेती महसूल गुप्तवार्ता संचालनालयानं नष्ट केलेली आहे. खामखेडा, आंबे आणि रोहिणी गावात चरसची अवैध लागवड सुरू होती. नऊ एकरामध्ये ही लागवड होती, ती आता नष्ट करण्यात आली आहे. चारशे वीस किलो गांजा भरलेली पोती देखील पथकानं जप्त केलेली आहे. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील बोरस शिवारामध्ये क्रॉसिंगजवळ दोन कारमध्ये अपघात झाला. या अपघातात चार वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झाला. देवांश महाजन असं मृत मुलाचं नाव आहे.